नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, YC education Maharashtra चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ऑगस्ट 2024मध्ये होणाऱ्या घटक चाचणीसाठी आपण ही प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 20 गुणांसाठी आहे. विषय मराठी. उत्तरासहित सर्व प्रश्नपत्रिका स्पष्ट केलेली आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. उत्तरपत्रिका आणि प्रश्नपत्रिका एकच आहे. प्रश्नपत्रिकेवरच उत्तरं लिहायची आहेत. प्रश्न क्रमांक पहिला, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. 4 मार्कांसाठी प्रश्न दिलेले आहेत. भारतभूच्या शिरी कोणाची हिमशिखरे डोलतात? हास्य आणि अश्रू यांची भाषा लेखकाच्या मते कोणती भाषा आहे? पंडित नेहरूंच्या मते भारत माता म्हणजे काय? म्हातारा व तरुण वेळ घालवण्यासाठी काय करत होते? या प्रश्नांची उत्तरे इथे दिलेली आहेत. वहीमध्ये लिहून विद्यार्थ्यांनी पाठ करावीत, जेणेकरून तुम्हाला परीक्षेला ती उत्तरे लिहिता येतील. आणखी यासारखे प्रश्नांची तयारी करण्यासाठी पुस्तकातील महत्त्वाचे प्रश्न विद्यार्थ्यांनी पाहावेत. तसेच जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, त्यामुळे तुम्हाला पुढील व्हिडिओंचे अपडेट लवकर मिळतील. उत्तरे सर्व लिहून दिलेली आहेत. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 2, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. 2 मार्कांसाठी. आकृत्या पूर्ण करा. 4 मार्कांसाठी ॲक्टिव्हिटी दिलेली आहे, ती पूर्ण करायची आहे. एक बरोबर शब्द लिहिण्यासाठी 1 मार्क आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 3, समानार्थाचे शब्द लिहा, विरुद्धार्थाचे शब्द लिहा. प्रश्न क्रमांक चौथा, खालील तक्ता पूर्ण करा. व्याकरणावरील हे सर्व प्रश्न आहेत. याप्रमाणे ऑगस्टमध्ये होणारी पहिली घटक चाचणी असेल. पुढील प्रश्न ब, खालील शब्दसमूहांचा वाक्यात उपयोग करा. 2 मार्कांसाठी. पंचायत होणे, कचाट्यात सापडणे. उत्तरे सर्व लिहून दिलेली आहेत. संपूर्ण प्रश्नपत्रिका झालेली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.